हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही इथं बघू शकतात की कसली तयारी चालू आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत मुलाला, म्हणून मग मी चालली आहे माहेरी. आई इथेच आहे, गावा गावाकडे नाही आहे, इथे भावाकडे आलेली आहे. मग भावाने म्हटलं की इथंच आहे, सुट्ट्या आहेत तर. मग मिस्टर म्हटले की जाऊन ये दोन दिवस, म्हणून मग मी इथे पॅकिंग करत होती, जाण्याची तयारी. दोन दिवसाचे कपडे मी पॅकिंग केलेले आहेत. रोनित खूप एक्सायटेड होता जाण्यासाठी, कारण त्याला परी आणि दक्षबरोबर खेळायला मिळतं, म्हणून तो खूप खुश होता. आणि मी निघाली आता जायला. इथे जवळच shewalwadi depo आहे आणि इथून तिथूनच आम्हाला कोथरूड डेपोची बस मिळते. म्हणून मिस्टरांनी मला इथे सोडलं, वाट बघत होतो बसची. आणि मी पाण्याची बाटली आणायला विसरले, म्हणून मिस्टरांनी मग दुकानातून जाऊन पाण्याची बाटली आणून दिली. आणि आता बसलो आम्ही बसमध्ये जायला, कोथरूडला निघालो आहे. इथून आम्ही वनाज कॉर्नरला उतरलो आणि तुम्ही इथे बघू शकतात की वनाज कॉर्नरचा मेट्रो ब्रिज. आणि इथून वॉकिंग डिस्टन्सवरच भावाचं घर आहे, मग आम्ही तिथून चालतच घरी गेलो. आणि आल्यावर आम्हाला बराच उशीर झाला यायला, बसने खूप वेळ लागतो आणि सकाळी आवरून निघायला पण वेळ झाला. मग रोनित, परी आणि दक्षला भूक लागलेली, मग ते जेवत होते.
हे पापड नाही खाऊन घ्यायचे. पुरणपोळी पुरणपोळी तिने खाल्ली नाही, थोडीशीच खाल्ली. हे रस खाशील ना, नंतर तू जेवणच देणार नाही मग.
अक्षय तृतीया होती म्हणून आईने पुरणपोळी बनवलेली छान, आणि पुरणपोळीला इथं नैवेद्य दाखवला आहे. वडिलांसाठी माझ्या इथं नैवेद्य दाखवलेला आहे. आणि आता खूप छान भज्या अशा करते, खूप छान लागल्या, सॉफ्ट आणि टेस्ट खूप मस्त होती. मी याची रेसिपीही तुम्हाला नक्की दाखवेल. आणि हे तिघं इथं जेवताना वहिनी सगळं घेऊन येत होत्या.
बरे तर का करते एक ताट एक वाटी घेऊन घ्या.
मी सगळं मिक्स करून.
परी, ए परी, कसं आहे जेवण?
छान.
आजीने पुरणपोळी कशी बनवली आहे?
तू एक ताट
छान.
छान आहे. तुला आवडली? तू रस का नाही खाल्ला?
थोडाच खाल्ला तिने.
रस नाही आवडला तुला?
नाही, कारण मला नाही आवडत.
का रस नाही आवडत? मग काय आवडतं तुला? रशी भात? हा,
हो, मी याची तर चटणी.
लाजली.
आज आईने मस्त छान स्वयंपाक केलेला आहे. पुरण पोळी, पापड, भजी, आमटी, रस
आता किती व्हिडिओ बनवणार?
रोज.
हे बघ ना, आता कोणता कलर बनवून गेला.
आईने हा ताट शेजारी ज्या आंटी राहतात त्यांच्यासाठी केलेला आहे. त्यांना आप महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण खूप आवडतं, म्हणून मग आईने त्यांच्यासाठी ताट तयार केला आणि त्यांना तो देत होती.
प्लीज.
इथे परी आणि दक्ष मस्ती चालू आहे.
सॉरी.
ओढा दोघ जण चांगलं. ती जर फाटली बेटा, विचार करा तुम्ही. हात मुडे झाले तर आलो.
परत पासून
दक्ष, हाताला लागलंय ना? लागलं होतं ना तुझ्या आधी?
बरं झालं.
बस रे, बस, ते हात नको जोर देऊ नको बेटा.
खेळून झाल्यावर यांना परत भूक लागली आणि एकच वाटी आमरस उरलेला, म्हणून ते दोघं भाऊ गुपचूप इथं आमरस खात होते परीला न सांगता. दक्ष, रोनित.
मग त्याला दसला सांगितलं असतं मग. आज गाड्या बंद आहेत अंबानी.
दक्ष, कुठं चाललाय तू?
हा. क्रिकेट खेळायला.
कुठे लावलंय क्रिकेट?
बा बालभवनला आमच्या शाळेत.
हो का? मी चालली आता बालभवनला. दक्षचं क्रिकेट आहे आणि परीचं बालभवन आहे, तिथं खेळायला असतं. मग इथं आल्यानंतर रोनित एकटा काय करणार, म्हणून रोनितलाही मी त्यांच्याबरोबर सोडणार आहे खेळायला.
अं, चालत खाली आलो, आजी बोलली दाबेली खाते का? आपण खातो का? अं, हे ही बोलली आम्ही चालत खाली जातो, तू दाबेली खालू खाऊन ये.
हां.
तेवढ्यात तो मागून सगळं ऐकत होता एक माणूस.
हां.
हे गेल्यावर लगेच तो बोलला की येतो का, इशारे करत होता इकडे ये, इकडे ये.
हां.
अं, त्या दोन दोन मावशी आज खात होते त्यांचं,
इथं तो सांगण्याचा प्रयत्न करतोय की तो नेहमी जात असतो आणि एक
हा.
त्यांनी इकडे ये बोललं.
दिवस परीला त्याने बालभवनला सोडला आणि त्याला दाबेली खायची होती, म्हणून मग ताई म्हटली तू इथं दाबेली खा, मी पुढे वॉक करते असं.
अं, तो तिथंच बसला तो माणूस. मग ते मावशी मला बोलले चल तुला सोडून देतो.
आणि ती दाबेली खाऊन तिथे वॉक करायला गेली. दक्ष तिथं बसलेला दाबेली खात आणि एका माणसा माणसानं त्याला बोलवलेलं की चल माझ्याबरोबर.
माझ्याकडे बघून असं करत हा.
दक्ष घाबरला फार.
पळत आलो मी यांच्याकडे.
मग तिथं एक आजी बसलेल्या, तर मग त्यांनी सांगितलं की मी तुला सोडते तिथपर्यंत, आणि तो सोडला. तो इतका घाबरलेला होता त्यावेळेला आणि तो माणूस त्याला त्याच्याबरोबर नेण्याचा प्रयत्न करत होता.
वास मस्तच येतोय.
आणि इथे खूप छान छान आंबे होते आणि वास तर इतका छान येत होता. हे आहे परीचं आणि दक्षचं बालभवन क्रीडांगण. खूप मोठा ग्राउंड आहे खेळण्यासाठी मुलांना आणि खूप छान सगळ्या पद्धतीचे तिथे खेळ होते. हे शाळेचंच ग्राउंड आहे. सकाळी इथं शाळा असते आणि इव्हिनिंगला इथे खेळ घेतात, म्हणजे शाळेचा पुरेपूर उपयोग इथे केला जातो.
काय केलं दक्ष?
मुलांना सोडल्यानंतर आम्ही चाललो आहे वॉकिंग करायला थोडंसं.
नाही तर एक दिवस तो माझ्यासाठी आला होता. दोन दिवस हाऊस फिटली, तिसऱ्या दिवस नाही म्हणून गेला.
आणि इथं आई दक्षला सांगते की तो दक्ष नेहमी रोज येत नाही, पण पहिल्या वेळेस तो आई आलेली तर मग आईबरोबर आलेला आणि दुसऱ्या वेळेस मी आली म्हणून आलेला.
बरोबर आहे ना?
हा का? हा, आज अक्षय तृतीया.
आणि इथं ताई सांगत होती की मुलांना इथं सगळ्या सणांची ओळख करून देतात. दांडी नवरात्र राहिली, नवरात्री त्यांना सांगितली जाते, नागपंचमी त्यांना सांगितली जाते, रक्षाबंधन, सगळे सण तिथं सेलिब्रेट करतात आणि सगळ्या सणांची माहिती देतात जे सण मुलांना माहिती नसतात. आणि हे एक चांगल्या चांगली गोष्ट आहे की मुलांना आपल्या सणांची ओळख तिथं केली जाते.
चांगलं आहे, पण ते आपल्या सणांची ओळख मुलांना पाहिजे. ही टेकडी आहे इथली, लोक वरती चढून फिरायला जातात. आम्ही इथेच खाली फिरणार आहे, कारण आम्ही घरापासून वॉक करत इथपर्यंत आलोय, दमलोय, त्यामुळे टेकडीवर पॉसिबल नाही. खूप गरम होत आहे, पूर्ण ओली झाली आहे घामाने. आता थोडा वेळ बसूया आणि तो घाम जिरवूया.
इकडे मोर पण होते हिवाळ्यात.
हां,
हिवाळ्यात नाही, पावसाळ्यात.
हिवाळा पावसाळा त्या ठिकाणी.
आमच्या इथे पण आवाज येतो मोरांचा, पण कधी दिसले नाही.
हा,
आमच्या इथे रोज सकाळी उठल्यावर मोरांचा आवाज येतो.
ते मागच्या साईडला हे ना तुमच्या.
हां हां.
नाही थांबले की जवळ ते बघ, ते पत्रा लावलाय ना तिथं होते आणि त्या तिकडं पलीकडच्या साईडला खाली होते.
हां. मी प्रत्यक्षात मोर आहे ना इथे बघितलं होतं, दशा मातेला गेलो होतो ना गुजरातमध्ये, तर तिथं मंदिराच्या आजूबाजूला होते, तर तिथं मी पहिल्यांदा मोर बघितला.
हम्म हम्म हम्म.
असं आटकून देऊ का इथं?
हम्म.
आटकून देऊ का म्हणजे?
कुठं अटकवते? इकडे नाहीच आहेत कल्याणमध्ये. इकडं चिमणी नाही दिसत असं. वरती घास टाकायचं तो कोणी खात नाही. दोघांचे भांडण तिसऱ्याचा आहे काय काय एकमेकमध्ये रो फाईट चालू आहे. नको दादा.
आणि इथे सगळेजण आपल्या आपल्या कुत्र्यांना घेऊन तिथं फिरायला आलेले. बऱ्याच प्रकारचे डॉग होते, म्हणजे जवळजवळ प्रत्येकाजवळ एक डॉग होताच होता. आणि इथं बसून झाल्यानंतर मग आई म्हटली की चला आपण अजून दोन वॉक राऊंड तरी मारूया, म्हणून मग मी आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवत वॉक करते. ही टेकडी आहे इथे आणि ताई म्हटलेली की इथं तिला मोर दिसला होता त्या वडाच्या झाडाजवळ.
तीन होते तीन. आता काय माहिती बिचारे आहेत की नाही.
तुला आवडतं का? नाही, मला पण नाही आवडत. मला लांबनं बघायला आवडतं फक्त डॉग.
आम्ही आता परत आलो आहे परी आणि रोनितला घ्यायला, आणि दक्ष गेला आता त्याच्या क्रिकेटसाठी. आणि इथं बघू शकतात संध्याकाळची प्रार्थना चालू होती. आणि इथं सगळ्या प्रकारचे खेळ घेतले जातात खेळ. इथं skating, running, mallakhamb, cricket, taekwondo सगळं होतं.
कसं वाटलं? मजा आली? आवडलं तुला?
म्हणजे रोज येते का?
उद्या पण येणार आहे आता.
नाही, उद्या सुट्टी आहे. उद्या सुट्टी आहे. आणि ती मागे गेली, मी तिला बी ओढ.
इथे मला रोनित की आज काय काय केलं ग्राउंडवर ते सगळ्या गोष्टी सांगत होता. मी रनिंग केली, माझा नंबर आला, मग मी दुसऱ्या गटात गेलो, असं तो सगळं गोष्टी मला इथे सांगत होता आणि त्याला खूप मज्जा येत होती हे सगळं सांगताना.
मामा बघतोय, चीटिंग करतोय.
पुढं
आता रे बंद कर लवकर.
कोण हारलं?
नाही नाही बेटा, हे बघ, खेळणारे किती जण आहेत?
परत परत एकदा.
दोन जण.
मग दोन जण मध्ये एक हारेल.
मग नाही, खुर्चीवर कोण बसेल? एकच जण बसेल ना. एक तर तू, एक तर मा- दीदी.
अरे मामा, परी पिऊ तेव्हा इकडे आली तेव्हा मामाने बसले.
बरोबर. नाही रे बेटा, तसं नाही केलं. मामाने तो डोळ्यांनाही हात लावलेला होता.
आता परी का आली मी?
एक तर परू हारेल, एक तर तू हारशील.
अगं थांब.
हा, चाल, चालू झालं.
अरे चाल.
हाड गो.
ती खुर्ची नका फिरवू.
चेअर नीट करा ती.
तुमच्या पद्धतीनं ती चेअर.
अरे, चेअर नीट कर गई. गोल गोल फिरवत आहे तिला.
आ, परी पुढं नाही, मामी लाव लाव.
चेअरच गोल गोल फिरवते. तिकडं कर चेअर, तिकडं कर.
मग काय माहिती चुकी करी ना आता.
मग एकदा आम्ही जिंकलो तर काय?
मध्ये ठेव.
हा.
हे बघ, ते तू जिंकलाय आता.
नाही.
नाही, असं नाहीये. जिंकलाय तू. एकदा परी, एकदा रोनित जिंकलाय.
बस आता बंद कर.
परत परत.
स्टार्ट.
इकडं इकडं.
फ्रीज.
रोनू हालतोय. हे बघ, हे बघ, इकडं बघ. ए, ए, ए.
अरे, तुमच्या इथं कॉक्रोच कस काय आलं?
कॉक्रोच आहे रोनूच्या इकडं का कॉक्रोच?
नाही नाही, परीच्या चेअर जवळ आहे ना कॉक्रोच. हल्ली परी, हल्ली.
मग तू कशाला घाबरली? मी रोनू जवळ सांगतोय.
Start
so आजचा व्लॉग इथेच संपतो.
please.
सगळ्यांनी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.
रोनू आलाय, रोनू आलाय.
बाय.
Start, start.
चुप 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 चुप. आला. ए बाबा का.